नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील चुंचाळे घरकुल भागात तडीपार इसम बाळा राजगिरे हा धारदार लोखंडी कोयता जवळ बाळगून दहशत माजवीत फिरत असल्याची माहिती नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस हवालदार मनोहर शिंदे व तेजस मते यांना मिळाली. त्यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चुंचाळे शिवार येथील घरकुल योजना ठिकाणी सापळा रचत वैभव उर्फ बाळा अशोक राजगिरे, वय एकवीस, राहणार चुंचाळे शिवार यास जेरबंद केले. त्याच्या अंगझडतीतून धारदार लोखंडा कोयती मिळून आला. तो जप्त करत पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तसेच प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मनोहर शिंदे, वाल्मिक चव्हाण, महेश खांडबहाले, तेजस मते, प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजिरे आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.